दहा डिसेंबर भारताच्या इतिहासातील महत्त्वाचे दिनविशेष. राष्ट्रीय व ऐतिहासिक घटना. मानवी हक्क दिन, ह्युमन राईट्स डे. दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्रांनी मानवी हक्काचा जागतिक जाहीरनामा स्वीकारला होता. भारतातही मानवी हक्काच्या सन्मानार्थ हा दिवस साजरा केला जातो. नवीन संसद भवन पायाभरणी. दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारताच्या नवीन संसद भवनाचे भूमिपूजन आणि पायाभरणी करण्यात आली. विज्ञान तंत्रज्ञान. नोबेल पुरस्कार सन्मान. दहा डिसेंबर रोजी नोबेल पुरस्कार दिले जातात. या दिवशी भारतीय वंशाच्या दोन शास्त्रज्ञांचा गौरव झाला आहे. एकोणीसशे अडुसष्ट डॉक्टर हरगोविंद खुराणा यांना वैदिक शास्त्रातील नोबेल पुरस्कार प्राप्त झाला. दोन हजार नऊ व्यंकटरमण रामकृष्णन यांना रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार प्राप्त झाला आहे. क्रीडा घटना. सचिन तेंडुलकरचा विश्वविक्रम. दोन हजार पाच. दहा डिसेंबर दोन हजार पाच रोजी सचिन तेंडुलकरने श्रीलंकेविरुद्ध खेळताना कसोटी क्रि क्रिकेटमधील पस्तीसावे शतक पूर्ण केले. या शतकाद्वारे त्यांनी सुनील गावस्कर याचा सर्वाधिक कसोटी शतकाचा म्हणजेच पस्तीस शतके याचा विक्रम मोडला. ईशान किशनचे द्विशतक. दोन हजार बावीस. दहा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी भारताचा युवा फलंदाज ईशान किशन याने बांगलादेश विरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक वेगवान द्विशतक दोनशे धावा करण्याचा जागतिक विक्रम केला. काही प्रसिद्ध व्यक्तींच्या जयंती व पुण्यतिथी. जयंती. चक्रवर्ती राजगोपालचारी अठराशे अठ्ठ्याहत्तर, भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल, स्वतंत्र सैनिक आणि भारतरत्न पुरस्कार विजेते थोर नेते यांचा जन्म. पुण्यतिथी. अशोक कुमार दोन हजार एक, भारतीय चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते. दादामुनी. यशवंतराव मोहिते दोन हजार आठ, महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत, सहकार महर्षी आणि माजी मंत्री. राजकीय घटना. कैलास सत्यार्थी. दहा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी भारताचे बाल हक्क कार्यकर्ते कैलास सत्यार्थी यांना नॉर्वे येथील नोबेल शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला. कलाक्षेत्र. ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांचे निधन. दहा डिसेंबर दोन हजार एक रोजी ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांचे निधन झाले. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील एका पर्वाचा अस्त. त्यांच्या जाण्याने भारतीय कलेचे मोठे नुकसान झाले. असेच दररोजचे दिनविशेष पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.